गुढीपाडवा. घरातील लहान लहान मुलांना आपल्या पारंपरिक सणांबद्दल बरेच प्रश्न पडतात. त्यातलाच हा अतिशय महत्त्वाचा पारंपरिक सण म्हणजे गुढीपाडवा. गुढी म्हणजे काय? ती का उभी करतात? मराठी नवीन वर्ष म्हणजे काय? हा सण कुणी सुरू केला? असे एक ना अनेक प्रश्न मुलं विचारत असतात आणि आपण काहीतरी मोजकी वाक्य बोलून त्यांना शांत करतो. पण आपल्या संस्कृतीबद्दल, सणावारांबद्दल सर्व माहिती, महत्त्व त्यांना नीट कळायला हवे, तरच पुढे पिढ्यानपिढ्या चालत आलेल्या या संस्कृतीचे, सणावारांचे जतन होईल. त्यासाठी मी आज गुढीपाडव्याबद्दल सर्व माहिती सांगणार आहे. ती आपल्या मुलांना, नातवांना अवश्य सांगा. म्हणजे गुढी म्हणजे ध्वज, गुढी म्हणजे ध्वज किंवा प्रतीक आणि पाडवा म्हणजे चैत्र शुक्ल पक्षाचा पहिला दिवस म्हणजेच प्रतिपदा तिथी. हा दिवस महापर्व म्हणून साजरा करण्याची प्रथा आहे. मराठी नवीन वर्षाचा हा पहिला दिवस म्हणूनच या दिवशी नवे संकल्प करून प्रगतीकडे, उन्नतीकडे वाटचाल करण्याचा हा शुभ दिवस. आता या गुढीपाडव्याचे संस्थापक कोण बरं? तर हिंदी धर्मग्रंथानुसार असे मानले जाते की भगवान ब्रह्मदेवाने या गुढीपाडव्याच्या दिवशीच विश्वाची निर्मिती केली आणि या जगाला दिवस, आठवडे आणि वर्षांची ओळख करून दिली. म्हणजेच ब्रह्मपुराणानुसार चैत्र महिन्यातील शुक्ल पक्ष प्रतिपदेला या सृष्टीची निर्मिती झाली आणि सत्ययुग म्हणजेच सतयुगाची सुरुवात झाली. म्हणूनच गुढीपाडवा म्हणजे ब्रह्मध्वज आणि या गुढीची पूजा करताना हा मंत्र म्हणला जातो, ओम श्री ब्रह्मध्वजाय नमः. गुढी म्हणजे फक्त ब्रह्मध्वजच नाही, तर विजयध्वज सुद्धा आहे बरं का. कारण श्रीरामाने बालीराजाचा वध करून विजय मिळवला, म्हणून प्रजेने विजयध्वज म्हणून सुद्धा गुढी उभारली. अशा ह्या 3.5 मुहूर्तांपैकी एक असलेला हा गुढीपाडवा पारंपरिक महत्त्वपूर्ण सणाच्या गुढीपाडव्याच्या आपल्या सर्वांना खूप खूप शुभेच्छा.